क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. तर मी आज निघालो आहे पिंपरीला आणि बाहेर खूप पाऊस आहे, तरी जावंच म्हणलं, कारण मला आणायचं आहे फॅन. फॅन घरचा खराब झालेला आहे, त्यामुळं आज सुट्टी बी होती. मी आलो आहे रहाटणी फाट्यावर आत्ता. हे बघा रहाटणी फाट्याचे दृश्य. तर पुढे पाऊस मित्रांनो तुमच्याकडं पण खूप आहे का सांगा, कारण ह्या 2-3 दिवसामध्ये खूप पाऊस सांगितलेला आहे. हे बघा रोडनं पण छत्र्या लावून आहेत लोक. जातोय मित्रांनो आता रिक्षा भेटला तर. मित्रांनो बसलोय आता रिक्षामध्ये. तर मित्रांनो मी आलो शगुन चौकामध्ये. तर बघा किती फुलांनाही बाजार पेठ फुललेला आहे. बघा मित्रांनो फुलं. हे बघा मित्रांनो, हे सजावटीचं विकत आहेत आपले भाऊ. कितने का जोड़ी है ये?
कौन से गणपति
ये
250
250 का
लकड़ी का है।
लकड़ी का है।
लकड़ी
हाँ, गणपति में सजावट करने का है ना?
और तोरण भी है,
दिखाओ. ये तोरण किस में लगाते?
ये लटकन है साइड में लटकाने के लिए।
गणपति में लगाते ना? गणपति बेटा ये तभी लगाते ना?
गणपति में हाथी वाले, पीछे वाला भी है।
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो मी आलो आहे दुकानामध्ये फॅनच्या. आपला फॅन घ्यायचा आहे ना. तर हे बघा सर्व क्वालिटीचे नवीन नवीन फॅन आहेत हा.
हे बघा, किती प्रकारचे आहेत हा फॅन. तरी आपण दुकान मालकाशीच विचारू की कसे कसे प्राइजेस आहेत ते. तर सेठ, प्राइस कितीपासून चालू आहे?
प्राइस जैसे आप लेंगे वैसे है, 1300 रुपये से स्टार्ट है.
हाँ.
देखिए, 8 से 10 हज़ार रुपये के रेंज में है फैंस.
सबसे सबसे महंगी महंगी क्वालिटी कौन सी है?
रेगुलर फैंस है वन स्टार में. महंगी क्वालिटी रिमोट वाले आते हैं फैन सर, 5,000 7,000 के रेंज में. लाइट वाले आते हैं, झूमर वाले आते हैं, 8 से 10 हज़ार के रेंज में आते हैं फैन.
हाँ, तो आपके शॉप का दुकान नाम क्या है?
न्यू जय गणेश इलेक्ट्रॉनिक्स, पिंपरी.
तो भाई, आपको किसी को भी अगर फ़ैन चाहिए तो पिंपरी में आ जाइए. और दुकान का नाम क्या बोले?
न्यू जय गणेश इलेक्ट्रॉनिक्स, पिंपरी.
न्यू जय गणेश इलेक्ट्रॉनिक, पिंपरी. तो यहाँ पे बहुत सस्ते में फ़ैन मिलते हैं और तुम्हारे को जैसी क्वालिटी चाहिए वैसा भी मिलता है.
रिमोट वाले, विदाउट रिमोट सब फैन मिलेंगे अपने पास.
तो अभी मेरे को दिखाने वाले हैं मैं कौन सा लेने वाला हूँ, तो दिखाइए सेठ. तर मित्रांनो, मी घेतला आहे हा फॅन.
बजाजचा फॅन घेतला है.
बजाजचा घेतला आहे. तर इसकी प्राइस क्या है?
ये आपको आएगा 2000 रुपये में, with 2 years warranty, 1 star rating में.
2000 तक क्या?
हाँ, 2 इयर्स की वारंटी में आती है.
ठीक है, ठीक है.
और इसको एमआरपी है 2750 रुपया.
हाँ.
2750 एमआरपी है, ये आपको पड़ा 2000 रुपये में. और ऐसे बहुत सारे स्कीम्स है, कभी कैसे कभी कैसे.
ठीक है, ठीक है, कर दो, पॅक कर दो. तर मित्रांनो, घेतलो मी फॅन. तर आता घरी गेल्यानंतर मग फिटिंग केल्यानंतरच तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि तुम्ही नक्की पण या या दुकानामध्ये फॅन घेण्यासाठी. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.